साथ तुमची, प्रगती आमची. गेल्या 11 वर्षांच्या वृत्तवाहिनीचा वाढता आलेख ही पावती त्याची. तुमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही असतो कायमच दक्ष. प्रत्येक घडामोडींवरती असतं आमचं लक्ष. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित, पुणे. स्थापना 4 सप्टेंबर 1917. 107 वर्षांचा गौरवशाली इतिहास असणारी देशामधील अग्रगण्य जिल्हा बँक. बँकेच्या विविध कर्ज योजना: वाहन कर्ज व्याजदर 10.5%, दुचाकी 5 लाखांपर्यंत, चारचाकी 40 लाखांपर्यंत, सोने तारण व्याजदर 9.5%, प्रति 10 ग्रॅमसाठी 60,000 प्रमाणे 10 लाखांपर्यंत, शेती कर्ज शेतकऱ्यांसाठी विविध शासकीय थेट कर्ज योजना, व्यावसायिक कॅश क्रेडिट व्याजदर 10.5%, 40 लाखांपर्यंत कर्ज, ग्राहक उपयोगी वस्तू कर्ज व्याजदर 10.5%, 1 लाखांपर्यंत कर्ज, औद्योगिक कर्ज व्याजदर 10.5%, 10 कोटींपर्यंत कर्ज, गृहकर्ज 8.5%, 75 लाखांपर्यंत कर्ज, किफायतशीर व्याजदर, जलद कर्ज पुरवठा आणि सुलभ कर्ज प्रक्रिया. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित, पुणे. बँकेच्या अत्याधुनिक सुविधा: any branch banking, RTGS, NEFT, mobile banking, e commerce, locker सुविधा उपलब्ध. आकर्षक ठेव व्याजदर 26 जून 2025 पासून 1 ते 2 वर्षासाठी 7% व्याजदर, ज्येष्ठ नागरिकांना 1% जास्त व्याजदर. अध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर दिगंबर गणपत दुर्गाडे, उपाध्यक्ष माननीय सुनील काशीनाथ चांदेरे, तसेच सर्व विद्यमान संचालक मंडळ. मुख्य कार्यालय 4 ब, BJ road, Pune. Phone number 020 2630 4100. Pune जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित, पुणे.
नमस्कार. सी 24 तास या राज्यस्तरीय मराठी वृत्तवाहिनीचा 11वा वर्धापन साजरा होतोय. त्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं सी 24 तासला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, या माध्यमातून समाजामध्ये चांगल्या चांगल्या गोष्टीबद्दलचं कौतुक केलं जातं आणि समाजामध्ये होणाऱ्या अन्यायकारक गोष्टी असतील, चुकीच्या गोष्टी असतील, अशा प्रकारच्या गोष्टींना वाचा फोडण्याचा प्रयत्न चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतो, प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून होत असतो. प्रसारमाध्यमांच्यामुळंच अन्यायाला त्या ठिकाणी वाचा फुटत असते आणि या गेले अनेक वर्ष आपण त्या ठिकाणी पाहत असतो. समाजामध्ये काही चांगले उपक्रम असतात तर ते उपक्रमसुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दाखवले जातात. त्या सगळ्या सक्सेस स्टोरीज असतात, त्याही त्या ठिकाणी दाखवल्या जातात. आणि अशा प्रकारच्या समाजामधल्या तळागाळातल्या लोकांच्यावरती जर कुठं अन्याय होत असेल तर त्याला वाचा फोडण्याचं कामसुद्धा सातत्यानं या वेगवेगळ्या प्रकारच्या मीडियाच्या माध्यमातून होत असतं. बातमीमध्ये असं म्हटलं जातं की बातमीमध्ये बातही नसावी आणि मीपणाही नसावा, अशा प्रकारचं निरपेक्षपणानं त्या ठिकाणी बातमी दिली जावी. सी 24 तास त्या पद्धतीने बातम्या देण्याचा प्रयत्न करते, त्याच्याबद्दलचा आम्हासारख्या सर्वच कार्यकर्त्यांना त्याच्याबद्दलचं समाधान वाटतो, आनंद वाटतो. आजपर्यंत सी 24 तासनं ज्या पद्धतीनं समाजामध्ये काम करत असताना आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींना चांगल्या प्रकारची प्रसिद्धी दिली, चांगल्या गोष्टींनाच प्रसिद्धी द्यावी आणि वाईट गोष्टी असतील त्याच्यावरती सुद्धा त्या ठिकाणी टीका केली पाहिजे, पण त्याच्यामध्ये चांगलं काय आणि वाईट काय हे ओळखण्याचं काम या वेगवेगळ्या प्रकारच्या चॅनल्सने त्या ठिकाणी केलं पाहिजे, प्रसारमाध्यमांनी केलं पाहिजे. आज प्रसारमाध्यमांचा जो ॲक्च्युली रोल आहे, जे त्याच्या पाठीमागची फिलॉसॉफी आहे, जे तत्त्वज्ञान आहे, जे उद्दिष्ट आहे, जे ध्येय आहे, त्या ध्येयाच्या पद्धतीनं प्रसारमाध्यमं त्या ठिकाणी अलीकडे काम करतात का याच्याबद्दलचं आत्मपरीक्षण प्रत्येक मीडियाच्या मधल्या काम करणाऱ्या प्रत्येक स्टेक होल्डरनं त्या ठिकाणी केलं पाहिजे असं मला वाटतं. सी 24 तासही त्या पद्धतीनं आत्मपरीक्षण करून आतापर्यंत गेले 11 वर्ष अतिशय उत्तम पद्धतीनं काम केलं. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा अशाच प्रकारे उत्तम पद्धतीनं काम करावं असं मी त्यांना त्यांच्या 11व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आतापर्यंत केलेल्या कामाबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.